शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर सोयाबीनचा हा जो प्लॉट आहे हा आहे selection A to Z. A to Z he variety साधारणतः पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी दिवसाच्या आत येणारी व्हरायटी आहे. आणि आता आपण इथं बघू शकता साधारणतः निम्मे पर्सेंट शेंगा ज्या आहेत ह्या इथं वाळलेल्या आहेत आणि दाणेसुद्धा असे चांगल्या प्रकारे भरलेले आहेत. आपण इथं बस बघू शकता, हे बघा चांगले दाणेसुद्धा भरलेले आहेत आणि जबरदस्त व्हरायटी असल्यामुळं ॲव्हरेजला पण चांगली आहे, कारण दाण्याची साईज ही जाड आहे आणि जास्तीत जास्त चार चार दाण्याच्या शेंगा आपण इथं बघू शकता. तर हे चार चार दाण्याच्या शेंगा राहण्याचं कारण म्हणजे या व्हरायटीला आपण सिलेक्शन केलं आहे चार चार दाण्याच्या झाडांपासून, त्यामुळं तीन चार तीन चार दाण्याच्या शेंगा आपण इथं बघू शकता. तर हे बघा अशा प्रकारे चार चार दाण्याच्या शेंगा इथं आपण बघत आहात आणि दाणेसुद्धा चांगल्या प्रकारे भरलेले असल्यामुळं शेंगांचा आवाज पण चांगल्या प्रकारे असा घुंगरांसारखा वाजत आहे. हे बघा अशा प्रकारे चांगली छान दाणे भरली आहेत. ही व्हरायटी कमी कालावधीची आहे. या शेतामध्ये आपल्याला ऊस जर घ्यायचा असेल तर त्यासाठी किंवा लवकर हरभरा, जो हरभरा आपल्याला हिरवा खाण्यासाठी आपण विकतो त्यासाठीसुद्धा ही व्हरायटी लवकर आहे, कारण ही व्हरायटी घेतल्यानंतर लवकर हरभरा पण पेरता येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही व्हरायटी पेरल्यानंतर लवकर निघत असल्यामुळे याच्यावर ऊससुद्धा घेता येते. तर अशा प्रकारे ही व्हरायटी आता अजून आठ दिवसात ही पूर्ण कापणीला येणार आहे, कारण शेंगा बऱ्याच टक्केवारी बघा इथं पूर्ण प्लॉट इथं वाळलेला आहे. फक्त काही हे पाटाचा भाग आहे इथंच पाणी जात असल्यामुळे हे झाडं हिरवी आहेत, बाकी वरचा प्लॉट पूर्ण वाळलेला आहे आणि पाटापाटात थोडंसं हिरवट आहे. आठ दिवसामध्ये कापणीस तयार होतो आणि उतारा पण चांगला आहे. पावसाळ्यामध्ये साडेतेरा तेरा म्हणजे नऊ क्विंटलपासून साडेतेरापर्यंत येतो आणि त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा हा प्लॉट घेता येतो, त्यात पण नऊ दहा क्विंटलपर्यंत उतारा येतो, कारण अर्ली व्हरायटी असल्यामुळे ही याच्यावर व्हायरस वगैरे काही येत नाही, एकही झाडावर व्हायरस आलेला नाही आतापर्यंत या प्लॉटमध्ये. त्यामुळे ए टू झेड हे नाव आपण आपल्याला ठेवलं आहे या व्हरायटीला. तर ही व्हरायटी आहे सिलेक्शन ए टू झेड.